आईच्या आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीशी लगीन लागल जडली वेडी प्रीत. लाख संकटे झेलून घेईल अशी पहाडी छाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. नुसतं म्हणायला आहे, नुसतं ऐकायला आहे. काय अक्रूर महाराज म्हणतात, काय सोपान महाराज देशावर बोलतायत, नुसतं ऐकण्यासाठी नाही, शिकण्यासाठी आहे रे. घरी घेऊन जा. पोरगा देशासाठी लढायला गेला, 18 साली गेला होता, 23 साली तो 25 वर्षाचा झाला होता आणि 2023 साली 5 मेडल त्याच्या छातीला लागली होती. भारत देशासाठी त्या पोरानं काम केलं होतं व फक्त वर्षातून एकदा सुट्टीला यायचा, 15 दिवस गावी राहायचा. राजबिंडा पोरगा होता आणि देशाच्या मातीसाठी सियाचीन नावाच्या प्रदेशामध्ये मागच्या वर्षी त्याची ड्युटी लागली होती. खूप बर्फ पडतो पोरांनो, 02 असं तापमान असतं. अशा बर्फामध्ये पाहे पा ध्वजेचे चिरगुट राया जतन करिता कष्ट, आपल्या देशासाठी बर्फामध्ये पोरं उभी होते. कधीतरी आपण ते रील्समध्ये व्हिडिओ पहा. अरे ऐका, आपल्यासाठी बर्फामध्ये उभी राहतात, आपल्यासाठी अंगावरती पाऊस झेलतात. आपल्याला तरी छत्री आहे, रेनकोट आहे, आपल्याला थंडी वाजली तर अंगावरती आपण घरात झोपू शकतो. पण आपला सप्ताह साबित राहावा, आपली शिवपुराण कथा सोपान महाराजांची थाटात व्हावी, म्हणून तो जर आपल्यासाठी तिथं उभा आहे त्याची आठवण काढत जा. ऐका रे माझ्या दादांनो, हातामध्ये बंदूक घेऊन लढता लढता एक मोठं संकट आलं दहशतवाद्याचं. त्या दहशतवाद्याला उत्तर देत असताना आपली पोरं खाली बर्फामध्ये उतरली होती. आता बर्फ कमरेपर्यंत आला होता, आता बर्फ वाढून वाढून खांद्यापर्यंत आला होता. बर्फातून रस्ता दिसत नव्हता. सगळ्यात पुढच्या कोपऱ्याला ते कॅप्टन सौरभ आवटी अडकले होते. कॅप्टन गायब आहेत, कॅप्टन गायब आहेत असं म्हणता म्हणता ऐका ना, बर्फ आता डोक्यापर्यंत आला होता. बर्फामध्येच आपल्या पोरांची शरीर गेली. भारत देश जिंकला होता, विजय मिळाला होता, पण आपली 15 पोरं त्या बर्फामध्ये अडकली होती. त्याच्यातली काही पोरं काढण्यामध्ये यश मिळालं, पण 8 दिवस कॅप्टन सौरभ आवटीची बॉडी सापडली नाही. 8व्या दिवशी सापडली. ऐका रे मायबाप, बर्फाची लादी जशी आपण एखाद्या रसवंतीवर पाहतो ना, तसं पूर्ण शरीर बर्फामध्ये गोठून गेलं होतं त्या बाळाचं. बर्फ तोडता तोडता त्या बाळाचा एक हात कापावा लागला, अर्धी छाती कापावी लागली, एक पाय सुद्धा कापावा लागला. 25 वर्षाचा तरणा बांड पोरगा, अर्ध्या अंगाची बॉडी शिल्लक राहिली. भारत देशाच्या झेंड्यामध्ये बॉडी गुंडाळली.
विमानानं दिल्लीला, दिल्लीवरनं पुण्याला आणि पुण्यावरनं आपल्या नगर हायवेनं त्या राळेगण सिद्धीमध्ये पोहोचली. हंबरडा फोडून लाखो लोक रडली. आईनं झेंडा सरकवला आणि आपल्या पोराला पाहता पाहता तिनं पाहिलं, माझ्या बाळाला हात नाही, माझ्या बाळाची छाती नाही, माझ्या बाळाचा पाय नाही. हंबरडा फोडून तिनं विचारलं, का रे जवानांनो, मी तर दोन हातानं पोरगा दिला होता, मी सगळ्या शरीरानं पोरगा दिला होता, माझ्या बाळाचा हात कुठे आहे, माझ्या बाळाचा अर्ध अंग कुठे आहे, माझ्या बाळाचा पाय कुठे आहे? हो, शासकीय तमामा संस्कार करायला आलेले जवान सांगत होते, आई तुमचा पोरगा, गरज नव्हती त्यांना, ते आमचे मालक होते, पण मी कसा बाजूला राहू, माझे मित्र खाली युद्ध करतात म्हणून हातामध्ये बंदुकी घेऊन तुमचा पोरगा लढायला उतरला, सीमारेषेच्या पुढं गेला, खूप दहशतवादी मारले, पडलेले झेंडे उभे केले, भारत माता की जय, वंदे मातरम म्हणत देशाला विजय मिळवून दिला. इतकं मोठं संकट या बर्फाचं आलं आणि अंगावरती बर्फ झेलून 7 दिवस बर्फामध्ये सौरभ आवटीची बॉडी राहिल्या.
हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ए वतन तेरे लिए।
जय भारत, जय हिंदुस्तान, अरे वा भजन,
दिल दिया है जान देंगे, ए वतन तेरे लिए। दिल दिया है जान देंगे, ए वतन तेरे लिए।
हम जिएंगे और मरेंगे, ए वतन तेरे लिए।
दिल दिया है जान देंगे, ए वतन तेरे लिए। दिल दिया है जान देंगे, ए वतन तेरे लिए।
तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है।
ए वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है।
हम जिएंगे और मरेंगे, ए वतन तेरे लिए।
दिल दिया है जान देंगे, वतन तेरे लिए।
हिंदुस्तान,
दिल दिया है जान देंगे, ए वतन तेरे लिए।
ओ, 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 ला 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 ला
जय हो वा.